नमस्ते, मी तुमची सगळ्यांची लाडकी इंडियन संगीता. सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज होळी आहे, त्यामुळे puran poli तर मी बनवणारच. तर मी हे घेतलं पीठ आणि त्याच्यात घातला आहे तो पुरणाचा गोळा आणि हे छोटे छोटे गोळे तयार करून आधीच मी ठेवते, कारण टी व्ही बघता बघता हे माझं काम होऊन जातं. पीठ कसं मळायचं, पुरणपोळीची रेसिपी ती सगळी मी एक व्हिडिओ बनवलेला आहेच, त्यामध्ये तुम्ही puran poli कशी बनवायची ते शिकू शकता. आता हा माझा मिनी ब्लॉग आहे, त्यामुळे मी पुरणपोळीची रेसिपी सांगत नाही. तर मी हे गोळे बनवले, तवा ठेवला गॅसवर आणि आता मी पोळी लाटणार आहे. हे घेतलं तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घेतल्याने पोळी झरझर लाटली जाते आणि हा पेपर मी गोल आकारात कट करून घेते, कारण त्या पेपरवर झरकन आपल्याला पोळी फिरवता येते, कारण अशी ला डायरेक्ट पोलपाटावर आपण पोळी लाटू शकत नाही, कारण ती चिकटते. तर हे घेतलं तांदळाचं पीठ आणि हे आता ही पोळी सुंदर मी लाटत आहे. पूर्वी मला होळीचं महत्त्व माहिती नव्हतं, त्यामुळं मी पूर्वी खूप वेगळ्या पद्धतीने होळी करायची. आता मला होळीचं महत्त्व कळलेलं आहे, त्यामुळे मी आता देवाला प्रसाद बनवायचा, रात्री जाऊन होळीला पूजायचं आणि मस्तपैकी होळी साजरी करायची, असा आता माझा दिनक्रम असतो. आणि मला होळीची स्टोरी पण माहिती आहे. होलिकेचं दहन केलेलं असतं, म्हणजे वाईट विचारांचा आपण आज त्या होळीच्या मार्फत दहन करायचं असतं आणि इथून पुढं चांगल्या विचारानेच वागायचं असतं, असा पण होळीचा अर्थ घेऊन आपण करू शकतो. पण होळीच्या नावाने ही बघा माझी puran poli कशी मस्तपैकी फुगली आणि खरपूस असतात माझ्या पोळ्या आणि खूप टेस्टी असतात. माझ्या मुलांना माझ्याच पुरणपोळ्या आवडतात. तर मी काय सांगत होते, आत्ता होळीची पद्धत जरा बदलली. तरुण पिढींना जरा भांग, मजा, मस्ती, थोडंसं ड्रिंक हे जास्त सामील झालेलं आहे. मु-, तरुण मुलं जरा वेगळ्या फॅशनकडे वळत चाललेले, ते मला आवडत नाही आहे आणि बरोबर वाटत नाही आहे. तर मला असं वाटतं का होळी ही आपली भारतातली म्हणजे सांस्कृतिक सण आहे आणि चांगली संस्कृती आहे आणि आपल्याला हे सण आपल्याला नेहमी चांगलं काहीतरी शिकवण्यासाठी आहेत, ना की वाईट सवयी लावण्यासाठी आहेत. तर तरुण मुलांनी अशा पद्धतीची होळी जरा टाळावी आणि आपली भारतीय जी पद्धत आहे की गोडधोड बनवायचं, फॅमिलीनी एकत्र यायचं आणि रात्री पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आणि देवासमोर पूजा बिजा करून मस्त सगळ्यांनी गोडधोड खायचं. तर अशी होळी मनवली तर चांगलं वाटतं, है ना. तर मला आता इथे जरा थोडंसं होळी होळी म्हणतोय तर सुचलंय, तर चला म्हटलं तुमच्यासोबत पण होळी खेळूया. तर हा तुमच्या वतीने मी लावते स्वतःलाच कलर, कारण आपण फोनमधून एकमेकांना स्पर्श नाही करू शकत, त्यामुळे हा तुम्ही मला कलर लावलाय आणि आता मी तुम्हाला सुद्धा कलर लावत आहे. तर आला ना कलर तुमच्यापर्यंत. तर कलर म्हटलं का होळी, होळी म्हटलं का वेगवेगळे कलर, कलरच आपल्याला प्रेम शिकवतात. प्रेमाचा जो रंग आहे तोच कलर आहे. कलर पाहून जसं आपल्याला आपण प्रेममय प्रेममय होतो.
तशीच ही होळी आहे, आपल्याला प्रेमाचा संदेश देणारी होळी आहे. श्रीकृष्णाने ही होळी खेळता खेळता म्हणजे प्रेमामध्येच प्रेमाच्या रंगामध्ये डुबून होळी अगदी आनंदात खेळली, त्यामुळे होळीला जास्त महत्त्व आहे. तर आता मी हे घेतले दूध. आपली होळी तर झालेली आहे, तर चला स्वीट डिश खाऊन होळी संपूर्ण पूर्ण करूया. <laughs> देवाला मी पूजा केलेली आहे ते मी तुम्हाला सांगते, कारण तुम्ही म्हणाल देवाला पूजा करायच्या आधी खाताय का, तर मी ती पोळी एक बनवून मी आधी प्रसाद दिलेला आहे. तर आता हे मी खाल्ली खूपच. तर व्हिडिओला लाईक, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून होळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू अशाच चांगल्या छानशा व्हिडिओमध्ये. मी पोळी खाल्लेली आहे, तुम्हीसुद्धा पोळी बनवा आणि खा आणि मला कमेंट करून सांगा कुणी कुणी puran poli खाल्ली, कुणी कुणी होळी कशी साजरी केली. मी माझी होळी अशी साजरी केली, त्यामुळे माझं मी व्हिडिओ तुम्हाला सा पाठवते, तसं तुम्ही कमेंट करून मला सांगा की तुमची होळी तुम्ही कशी साजरी केली ती. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.